काय वाटतं यंदा मावळ लोकसभेमधून खासदार म्हणून कोण निवडून जाईल दिल्लीत?
श्रीरंग आप्पा बारणे.
का बरं?
कारण की त्यांचं काम आहे तसे, चांगलं काम केलंय त्यांनी.
बर, तर मागचे दोन टर्म तर ते निवडून आलते, यंदा तिसऱ्यांदा पण तेच का वाटतात?
निवडून आले ना का.
म्हणजे कुठली कामं झाली?
आता रेल्वे दुपारी बंद होती, लोकल बंद होते दुपारी, त्यांनी परत चालू केले.
हम्म. बर,
काही लोकलचे प्रवासी लोकांना, कामगार लोकांना म्हणजे थांबत नव्हते चिंचवडला रेल्वे, तिथं त्यांनी थांबा ते त्यांनी दिलेले आपल्याला.
अजून काय काय कामं झाली?
त्यामुळे त्यांनी चांगलं काम केलं.
बर, म्हणजे तुम्हाला विश्वास आहे की बारणेच निवडून येईल?
ना, बारणेच येईल निवडून.
बर, वाघेरे का नको? वाघेरे पण नवीन उमेदवार आहे, ते पण महापौर राहिलेले आहेत.
वाघेरे काय त्यांना अनुभव नाही, यांना अनुभव आहे जास्त.
बर
हा, हे काय खासदारकी, हे काय आमदारकी नाहीये,
बर, देशाची निवडणूक
देशाची निवडणूक आहे. तिथं बोलायला लागते संसदमध्ये, काय बोलत त्याला काय येणार आहे एवढं, नाही येणार.
म्हणजे वाघेरेंना बोलता नाही येणार. बर,
यांना अनुभव आहे, यांना जे- दोन वेळा तीन वेळा संसद हे हे भेटले यांना ना, रत्न भेटले
हा हा, संसद चर्चा आहे, जर बारणे तिसऱ्यांदा निवडून आलेच तर त्यांना केंद्रात मंत्रिपद भेटू शकतं.
ना. नाही भेटू शकणार. भेट हा भेटणार शिंदे गट.
भेटेल यावेळेस? काय अपेक्षा आहे? कुठलं मंत्रिपद भेटलं पाहिजे?
आता जे देतील ते जे घेणार ते.
बरं. मंत्रिपद भेटल्यावर आपल्या शहराच्या विकासात भर पडेल का?
पडणार ना, चांगलंच पडेल.
बर, काय म्हणजे काय फरक पडेल मंत्रिपद भेटल्यावर बारणेंना काय फरक पडेल?
आपला या भागातला विकास होईल, काय काय जर विकास व्हायचे आहे ते होतील ना,
अजून भर पडेल.
बर पडेल अजून.
हो,
आमच्या माझा वैयक्तिक वैयक्तिक प्रश्न आहे अं, बारणे येथील.
बारणे येतील असं वाटतंय का बरं?
हो, माझा वैयक्तिक, कारण की ते संसद भवनाचं त्यांना थोडंफार नॉलेज आहे.
बर, का वाटतं? जास्त नॉलेज
हा, आणि ते धरणाचं काम पण त्यांनी ते मागे ते केलेलं होतं.
केलेलं आहे.